निमदरी येथील रेणुका माता मंदिरात कुलस्वामी रेणुका माता देवस्थान ट्रस्टच्या वतीनं नवरात्र उत्सवाला अखंड हरिनाम सप्ताह सोमवार म्हणजेच आजपासून ते गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच विजयादशमीपर्यंत आयोजित केला आहे. या सप्ताहामध्ये दररोज पहाटे काकडा आरती, गाथा भजन, सायंकाळी हरिपाठ प्रवचन आणि रात्री सात ते नऊ या वेळेमध्ये हरिकीर्तन, त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलंय. दहा नंतर हरिजागर असे कार्यक्रम संपन्न होणार आहे. सप्ताहाच्या काळात माऊली महाराज खराडे, भरत महाराज अनंत, विलास महाराज लोंढे, सिद्धेश महाराज वाबळे, पांडुरंग महाराज चौघुले, नारायण महाराज चव्हाण, माऊली महाराज कुसूरकर, स्वामी कैवल्यानंदजी महाराज, दिनेश महाराज घुले, रामेश्वर महाराज ढोले यांची प्रवचनं होणार आहेत. त्याचबरोबर चंद्रकांत महाराज पवार, श्रीकांत महाराज दुराफे, ज्ञानेश्वर महाराज फलके, विकास महाराज हगवणे, सुदाम महाराज बनकर, नामदेव महाराज वाळके, वैभव महाराज राक्षे, केशव महाराज हगवणे, माधव बाबा घुले, पांडुरंग महाराज घुले यांचे हरिकीर्तन संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घ्यावा अशी माहिती रेणुकामाता देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष आनंद भगत, खजिनदार सुनील गाढवे, सेक्रेटरी दिलीप भगत यांनी दिली.
नमस्कार, मी दिलीप भगत, रेणुकामाता देवस्थान ट्रस्ट निमदरी येथे सचिव म्हणून काम पाहत आहे आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने करत आहोत. हे आपलं देवस्थान ट्रस्टचं या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचं बावीसावं वर्ष आहे आणि या बावीसाव्या वर्षाच्या निमित्ताने भाविकांना आव्हान असेल की आपण सर्वांनी आई रेणुका मातेच्या दर्शनासाठी या नवरात्रामध्ये एक वेळ अवश्य या ठिकाणी निमदरीला या. खरं तर या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने नव्याने स्थापन झालेली जी आत्ताची कार्यकारिणी आहे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कार्यकारिणीचा सचिव म्हणून मी काम पाहत आहे आणि हे काम पाहत असताना सांगायला आनंद वाटेल की या बावीसाव्या वर्षाच्या निमित्ताने आम्ही भाविकांसाठी मोठ्या अशा उत्साहाचे नियोजन या ठिकाणी करत आहोत, ज्यामध्ये मग अखंड हरिनाम सप्ताह असेल, साधारणपणे संध्याकाळी पाच वाजता प्रवचन सेवा, पाच नंतर सहा ते आठ कीर्तन सेवा आणि कीर्तन सेवेनंतर आठ वाजता मातेची महाआरती होते आणि महाआरतीनंतर या ठिकाणी सुमारे तीन ते पाच हजार लोकांचा दररोज महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. त्याचप्रमाणे तीस तारखेला म्हणजे मंगळवारी आपल्याकडं अष्टमीला मोठा होमाचा कार्यक्रम असतो, ज्यामध्ये सात यजमान हे होमासाठी बसतात आणि त्या दिवशी साधारणपणे सोळा ते सतरा टन एवढा प्रसाद दरवर्षी या ठिकाणी देवस्थान ट्रस्टमधून वितरित केला जातो. अतिशय मोठ्या प्रमाणावरती भाविक या ठिकाणी येत असतात. महाराष्ट्रभरातून, खरं तर महाराष्ट्राच्या बाहेरून अगदी कर्नाटक पासून या ठिकाणी भाविक येतात आणि भाविकांची उत्तम अशी राहण्याची खाण्याची व्यवस्था या ठिकाणी देवस्थान ट्रस्टकडून नेहमीच होत असते. आपल्या देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीण किसन शेठ जाधव या ठिकाणी आवर्जून सर्व लक्ष देऊन जातीनं या ठिकाणी पाहत असतात. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आमचे आनंद शेठ भगत असतील, खजिनदार आमचे गाढवे सर असतील, त्यानंतर सर्वच कार्यकारी मंडळ खरं तर या ठिकाणी आवर्जून संपूर्ण स्वतःची कामं बाजूला ठेवून दहाही दिवस या ठिकाणी पूर्ण वेळ हजर असतं. देवस्थानच्या वतीने भाविकांसाठी विविध लाभ देत असताना, विविध सेवा देत असताना कुठल्याही प्रकारे आम्ही कुठेही कमी पडू नये याकडे सातत्याने या संचालक मंडळाचं लक्ष तर असतंच असतं. एवढंच नाही तर गावातील ग्रामस्थांचं सुद्धा विशेष योगदान कायम या ठिकाणी असतं. आणि त्यानंतर सांगायचंच झालं तर जुन्नर तालुक्यातील सर्व नेते मंडळींचं या कार्यक्रमाला आम्हाला कायम सहकार्य लाभत आलेलं आहे. आशाताईंनी आम्हाला काल शब्द दिला होता की रस्त्याच्या दोन्ही बाजूने तुम्हाला फुटपट्ट्या मुरम टाकून देऊ, त्याप्रमाणे त्यांनी ते लगेचच आम्हाला या ठिकाणी दिले. दरवर्षी गुलाब शेठ आम्हाला दसऱ्याच्या दिवशी या ठिकाणी होम मिनिस्टरचा कार्यक्रम देत असतात, कधी जेवणाची पंगतसुद्धा देत असतात. अतुल शेठकडनं सुद्धा देखील आम्हाला या ठिकाणी बरंच असं या योजनांमधून निधी मिळत असतो बऱ्याचदा. त्यानंतर खासदार अमोल कोल्हे यांनी देखील आम्हाला या ठिकाणी एक मोठा सभामंडपाची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी करून दिलेली आहे. शरददादाकडनं देखील आता जवळ सुमारे दोन कोटी रुपयाचे प्रस्ताव आमच्याकडनं त्यांनी घेतलेले आहेत आणि येऊ घातलेल्या या जो कुंभमेळा आहे त्याच्या धर्तीवरती त्यांनी आम्हाला या ठिकाणी बरेचसे असे विकासाची कामं देण्याची योजलेली आहेत. एवढेच नाही तर अगदी जुन्नर नगरपालिकेने देखील आम्हाला या ठिकाणी एक दहा शौचालयाचं युनिट या भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि सांगायला आनंद वाटेल की कोणताही राजकीय पुढारी कुठल्याही स्वार्थाशिवाय या ठिकाणी आम्हाला सातत्याने मदत करत असतो. त्याच्या व्यतिरिक्त सांगायचं झालं तर आपले शेळके अण्णा जे की मावळचे आमदार आहेत, तरी देखील दरवर्षी या ठिकाणी ते येतात, पंचवीस हजार रुपयाची देणगी देवीसाठी देतात. न चुकता वर्षातून त्यांचे दोन फेरे या ठिकाणी दर्शनासाठी होत असतात. असं संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक येत असतात. खरं तर या ठिकाणी येणं आणि देवीचं दर्शन घेणं याच्यामध्ये भाविकांचा मोठा रोल याच्यासाठी असतो की हे अनेक लोकांचं कुलदैवत आहे. महाराष्ट्र असू द्या, महाराष्ट्राच्या बाहेर असू द्या, खास करून अकोल्या साईडचं, संगमनेर साईडचं खूप मोठे भाविक या ठिकाणी येत असतात. आणि भाविकांची अशी धारणा आहे की या ठिकाणी देवीच्या कुंडामध्ये जर आपण स्नान केलं तर ज्या काही आपल्या त्वचारोग असतात, खरूज, नायटे वगैरे, ते बरे होतात. अशा अनेक भाविकांना या ठिकाणी प्रचिती आलेली आहे आणि त्याचंच रूपांतर दिवसेंदिवस या ठिकाणी हा जो उत्सव आहे हा अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. यावर्षी अगदी आकाश पाळणे असतील, त्यानंतर खेळणे असतील, मोठी दुकानं असतील, याचं देखील नियोजन अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. देवीच्या बाबतीत सांगायचं झालं तर खरं तर ही देवीचं मंदिर जे आपण पाहतोय हे देवीच्या मंदिराचं पूर्ण इतिहास माहीत नाही, पण बऱ्याचदा म्हटलं जातं की हे जे मंदिर आहे हे शिवकालीन असावं, कारण बऱ्याचदा इथं उत्खननामध्ये शिवकालीन ला नाणी जी आहेत ती नाणी बऱ्याचदा सापडलेली आहेत आणि त्यानुसार कदाचित हे मंदिर शिवकालीन असावं आणि पेशव्यांनी त्याची व पुन्हा एकदा त्याच्यामध्ये जीर्णोद्धार केला, असं पेशवेकालीन पुन्हा एकदा जीर्णोद्धार झाल्यामुळं एवढं जुनं हे प्रख्यात मंदिर आणि कदाचित शिवाजी महाराजांना ज्या भवानी मातेने आशीर्वाद दिला त्या नावावरून पूर्वी या देवीला भवानी माता सुद्धा म्हटलं जायचं. आणि त्यानंतर आता आपण खरं तर ह्या देवी ही जी देवी आहे ही रेणुका माता आहे आणि त्याच्यासोबत परशुराम महाराजांची देखील या ठिकाणी आपल्याला तांदळा पाहायला मिळतो. तर महाराष्ट्रात नवे नवे देशात असा कुठेही तांदळा नाही का ज्या ठिकाणी आई रेणुका माता आणि परशुराम महाराज दोघेही एकाच ठिकाणी असतील. तर ही रेणुका माता आणि परशुराम मातेचं मंदिर संपूर्ण महाराष्ट्रात एकमेव असं आपलं निमदरीचं मंदिर आहे आणि त्यामुळं कदाचित भाविकांची या ठिकाणी फार मोठी धारणा आहे. भाविकांना खूप मोठे मोठे प्रत्यय येत आहेत आणि दिवसेंदिवस या ठिकाणी भाविकांची जी गर्दी आहे, जी भाविक आहेत ते या ठिकाणी येणाऱ्याची संख्या वाढत आहे आणि त्या निमित्ताने आम्ही देवस्थान ट्रस्ट आणि गा ग्रामस्थ हे अतिशय तत्परतेने ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारे आम्ही कमी पडू नये या उद्देशाने सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत असतो. धन्यवाद. आता जरा नमस्कार. रेणुकामाता देवस्थान ट्रस्ट संचालक मंडळ, ग्रामस्थ आणि सर्वांच्याच वतीने आलेल्या भाविक भक्तांना रेणुकामाता देवस्थान ट्रस्टच्या वतीने आव्हान करण्यात येत आहे की आपल्या या मातेच्या परिसरात विविध विकास कामं चालू आहेत. या कामांसाठी आपण यथोचित अशी सढळ हाताने मदत करावी. त्याचबरोबर आपणा सर्वांना ज्ञात आहेच की या मातेच्या परिसरामध्ये रेणुका मातेच्या नवरात्र उत्सवाच्या दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन मोठ्या प्रमाणात केलं जातं. हे चालू बावीसावं वर्ष आहे आणि यावर्षी देखील आपण अशाच मोठ्या सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. या सप्ताहाच्या निमित्ताने अनेक भाविकांनी पंग अन्नदानाचं आणि पंगत देण्याचं दरवर्षीप्रमाणे ते देत असतात आणि याही वर्षी ते देणार आहेत. त्याचबरोबर आपण या वर्षीपासून ज्या भाविकांना अष्टमीच्या होम हवन यज्ञाच्या यजमानपदाचा मान हवा आहे अशा यजमानपदाच्या मानासाठी पस्तीस हजार रुपये एका यजमानाच्या जोडीसाठी अशा प्रकारचे आपण ॲडव्हान्स बुकिंग घेऊन ज्या ज्या भाविकांना यजमानपद या या होमाच्या दरम्यान घ्यायचं आहे अशांसाठी आपण आव्हान करतोय की आपण आपलं पस्तीस हजार रुपये भरून बुकिंग करायचं आहे आणि होमासाठी आपलं यजमानपद बुक करून ठेवायचं आहे. त्याचबरोबर देवस्थान ट्रस्टला आपण या यात्रे उत्सवादरम्यान, नवरात्र उत्सवादरम्यान खरं तर आपल्याकडून खूप मोठे सहकार्याची अपेक्षा आहे. या ठिकाणी खूप मोठी गर्दी होत असते. आपली दागदागिने असतील, आपली लहान मुलं असतील यांना सांभाळा, आपलं आरोग्य सांभाळा आणि या ठिकाणी शिस्तीचं पालन करून देवस्थान ट्रस्टला सहकार्य करून आपलं छान असं दर्शन घ्या आणि मातेचा आशीर्वाद प्राप्त करून आपणा सर्वांना सुखसमृद्धी आणि यश या पुढील वर्षामध्ये मातेच्या कृपेने मिळावं अशी सदिच्छाही व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
उद्यापासून नवरात्र महोत्सव या ठिकाणी चालू होणार आणि होणार आहे आणि या दिव यावर्षी अकरा दिवस नवरात्र आहे. या ठिकाणी भाविकांसाठी सगळी सोय या ठिकाणी देवस्थाननी केलेली आहे. नदीचा परिसर एकदम चांगला आहे. यावर्षी देणगी कक्षाचं काम झालेलं आहे. स्वयंपाक शेडचं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम झालेले आहे. भाविकांसाठी भक्तभवन जे होतं ते जरा नादुरुस्त होतं, त्याचं पण काम या ठिकाणी चांगलं झालेलं आहे. आणि आता इथं कुठलीच नाही अडचण भाविकांसाठी नवरात्र मंदिर आली नाही. देवस्थान ट्रस्टनी यावर्षी चांगलं नियोजन केलेलं आहे भाविकांसाठी येणाऱ्या.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, निमदरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.